कारण कसं आहे दादा, आता तुम्ही सांगा मला, आम्हाला आता कचरा कुठं टाकायचा तुम्ही सांगा.
तर ते हे
हा ताईला ताईलाच भेट.
हे बोलतो
बोला बोला, एक जण बोला, कोणी बी बोला, कोणी बी बोला ताई.
तुम्ही वाल कंपाऊंड केली तरी ते किती वास यायला लागली. आमचे लेकरं बिमार पडायले रे.
हा
आमचे लेकरं बिमार पडायले ना म्हणलं.
अहो ताई, पहिलेपासून ते
त्यातून द्यायले
हा
काहीच नाही, भाजी कचरा टाकू देत नाही आम्ही.
दिसायले म्हणा घरापर्यंत. हा, इथं बसा, इथंच थांबा.
कचरा टाकू देत नाही म्हणजे का काय तरीका झाला का? ते सरकारी काम आहे.
सरकारी आम्हाला
अरे आमची जागा आहे ती, आमच्या जागेत आम्ही कचरा नाही टाकी तर कोणा टाकणार आहे?
अहो, गावात असते का हो? गावात असते का?
गावात असते का ते लेटर दाखवून,
हा अहो पहिले आमची डम्पिंग होती, नंतर तुम्ही प्लॉट घेतला ते.
ते लेटर दाखवा आम्हाला काय आहे ते.
अहो हो, पण गाव लेटर बी दाखवा.
येते ना ताई नाही
आणि तुम्हाला सांगू का, हे आम्हाला खूप त्रास व्हायला लागला नाही तर.
लय त्रास व्हायला
अहो हो, तुम्हाला त्रास आला मान्य केलं आम्ही. आता तिथे त्याला वॉल कंपाऊंड बांधून ते मशीन नेत आहे ते आणून तिथं.
हे पन्न्या पूर्ण कॉलनीनं उडते म्हणा. हे पन्न्या येऊन पहा म्हणा, इथे येऊन पहा म्हणा.
तुम्ही जरासं येऊन इथं पाहू शकता तुम्ही आणि आम्हाला काय त्रास होतो हे पहा तुम्ही.
हो ते अरे हो, मला माहीत आहे तुमचं बजरंग नगर लई दूर आहे तिथं.
अहो कहाचं दूर आहे, वास सुटायला लागला ना.
या किचनमधून जेवायला बसलं की उकंडे दिसते म्हणा आम्हाला.
आम्हाला पाहिजे नाही ते. काय काय करायचं ते करतो आम्ही.
अरे तुमचं नगर लई दूर आहे तिथून, तिथून पुष्कळ दूर आहे तुमचं ते.
नाही नाही, येऊन पहा, येऊन पहा.
अरे कॅनवल मधात आहे, कॅनवलच्या नंतर तुम्ही आहे, मला माहीत आहे ना तिथं.
कशाला
पण नाही नाही
कॅनलच्या नंतर
अहो सर, हे इथे शमशान लावून कचरा पेटी आपली कॅनल कुठे आहे म्हणता तो सर, लागूनच का घराची
अरे ते जुनं कॅनल होतं, तुला माहीत नसेल, ते जुनं कॅनल होतं तिथं. ते रस्ता जे आहे ना आज झालेला आहे, ते जुनं कॅनल होतं आमचं.
येऊन पहा म्हणा,
हा
कंपाऊंड
येऊन
या म्हणा.
काय आम्हाला जे करायचं ते आम्ही करतो.
हो हो, ते कारण कसं आहे, तुम्ही ते त्याला थांबवू शकत नाही, सरळ सांगणं म्हणजे.
नाही नाही, आम्ही वापस दाखवलो
हां.
आज थोडी आमची जागा, आमच्या जागेत आम्ही नाही टाकणार तर कोण टाकणार आहे?
नाही नाही, हे तुम्ही पहा.
आम्हाला. का
हां,
हा
काय काय आहे ते पूर्ण दाखवा मग टाका कचरा.
आतापर्यंत सैन केलं.
काय?
जरा बोल ते काय दाखवते मग दाखव.
आतापर्यंत सैन केलं हो, पण आता सैन होईना ना, आता डोक्याच्या वरी गेलं.
अहो मला ताई सांगा तुम्ही, आता पहिले डम्पिंग ग्राउंड आहे, नंतर तुमचे घर झाले ना. आता तुम्ही पहिले प्लॉट घेतले आहे, पहिले आम्ही प्लॉट घेतला तिथं.
अहो काय त्याच्या आधीपासून आमच्या स्मशानभूमीच्या आधीपासून घर आहे म्हणा आम्ही.
पहिले प्लॉटिंग आहे, पहिले प्लॉटिंग
आता 20-25 वर्ष झालं, पण इथं
स्मशानभूमी नव्हती
हा
का 20-25 वर्ष झालं इथं आहे तर आम्ही राहायला.
डम्पिंग एरिया नंतर
सर, स्मशानभूमी नव्हती तेव्हापासून घर आमचे.
हो ना, मग 20-25 वर्षापासून आमची तिथे ते जागा घेतली आहे ते.
ते स्मशानभूमीचा त्रास नाही तेवढा कचऱ्याचा. सर एकदा येऊन पहा.
अरे हो रे बाबा, मला माहीत आहे सर्व ते. ते आम्ही आता त्याला वाल कंपाऊंड करून त्याला नियोजन करणार आहोत त्याचं.
पण सर सर तुम्ही येऊन तर पहा, पण भाऊ तुम्ही येऊन पहा, ते पन्न्या कुठपर्यंत येते आणि तुम्ही येऊ आमच्या घरी, तुम्ही किचनमध्ये सर वास येते की नाही पहा तुम्ही, संध्याकाळचा वास किती येते
अरे मी काय सांगत आहे, त्याला वाल कंपाऊंड बांधत आहे, आता वाल कंपाऊंडचं नियोजन केलं आम्ही.
पहा बुवा. हे सगळ्या बाया टाकू देत नाही म्हणते, तुम्ही या ना भाऊ इथं.
नाही तसं तसं कसं का टाकू देत नाही?
ते मोहिनीताईनं सांगितलं ना, पण टाकू नका देऊ म्हणून.
आमची जागा आम्हाला टाका लागेल ना तिथं. हो ताईलाही सांगितलं मी. आता गावाचं मग कुठं टाकायचं आम्ही डम्पिंगचं?
पण नाही ना, जागा देतो म्हणल्या ना ते ताई तर काल बोलले, आमच्या समोर फोन लावला होता. कवडीपूरचा ट्रॅक्टर आम्ही वापस पाठवलं.
अरे हो हो, ते जागा कोणाची आहे? श्रीरामपूरची आहे, आम्ही घेतली आहे ती.
पण भाऊ तुम्ही इथे येऊन तर पहा, या ना 2 मिनटं.
अरे आम्ही ते जागा घेतली त्या डम्पिंगसाठी, तुम्ही डायरेक्ट अडवता म्हणजे काय सरकारी कामात अडथळा आणा तुम्ही सर्व सर्व सांगणं म्हणजे.
बरं तुम्ही जागा घेतली मान्य आहे सर्व, पण हे तुम्ही येऊन पहा ना, हे जे पन्ने आहे तुमच्या श्रीरामपूरच्या, तुम्ही येऊन तर पहा.
हो ये, मी काय सांगत आहे त्याला ते करायला लावतो, साफसफाई करायला लावतो, मशीन पाठवून ते अंदर हे करायला लावतो.
आणि यांना येऊन इथं पहा आणि मग लेटर दाखवा आणि नंतर.
काय नाही भाऊ, ते मशीन पाठवते ते डुक, तुम्ही एकदा येऊन तर पहा 5 मिनटं. तुम्हाला खोटं वाटत असेल तर येऊन तर पहा.
येतो येतो,
डोळ्यानं प्रत्यक्ष पाहण्यात आणि फोनवर बोलण्यात फरक आहे.
मी बाहेर आहे, आलो की येतो 1 वाजता.
बा ते ग्रामसेवक बाया टाकू देत नाही, म्हणजे बाया टाकूच देत नाही आहे.
अरे नाही टाकायचा विषयच नाही, ते अडवता येत नसते. मला रिपोर्ट करावं लागल, मला रिपोर्ट करावं लागल.
नाही नाही, अडवलं ते, अडवलं ते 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 बाया. करा करा तुम्ही.
हां, सरळ सरळ सांगणं म्हणजे, कारण की सरकारी कामात अडथळा आणला म्हणजे आम्ही रिपोर्ट करेल.
हो करा तो, करा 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 हो.
तुम्ही टाकत देत नाही म्हणजे काय, आमच्या जागेत आम्हाला राहू देत नाही म्हणजे असं तर लईच कमाल झाली तुमची.
पण तुम्ही आम्हाला घरं विकून पळायची हेच आहे ना भाऊ. कोणी इकडं पाहणे येऊन तुम्ही एकदा, कोणी प्लॉट घर यायला कोणी नाही म्हणते, आलं की डायरेक्ट म्हणते.
अरे मी काय सांगत आहे, आमच्या जागेत जर का तुम्ही म्हणजे तुमची तर हे धतिंगशाही झाली. आमच्या जागेत आम्हाला कचरा टाकू देत नाही म्हणजे.
गावापाशी नसते ना, पण हे गाव कालच मोहिनीताईनं सांगितलं ना.
अहो गाव आता वाढलं हो, आमचं पहिलेपासून आहे.
गावाचं काम काय? त्या स्मशानभूमीचा त्रास नाही तेवढा त्या कचऱ्याचा त्रास आहे. काय नाही बाया नाही भाऊ, पहा ते काय करायचं करा, बाया नाही म्हणते, नाही तर तुम्ही येऊन पहा.
ते बाया नाही म्हणू काय म्हणू, आम्हाला आमच्या जागेवर तर कचरा टाकायला लागणार आहे.
भाऊ एक दिवस तुम्ही ट्रॅक्टरचा कचरा भरा लावा आणि तुमच्या कॉलनीनं ठेवा लावा, पहा किती त्रास येते.
अरे आम्ही काय सांगत आहे, आम्हाला आमच्या जागेवर कचरा टाकू द्या. आम्हाला पोलीस नाही तर पोलीस प्रोटेक्शनमध्ये करावं लागेल ती. आमची जागा स्वतःची, आमच्या जागेवर आम्ही हे करणार.
होय. हा? नाव जागा विकत घेतली का मला?
मला पोलीस स्टेशनला जावं लागेल, सरळ सरळ सांगणं म्हणजे.
काय जा धमक्या द्यायली.
धमक्याचं नाही ताई, आमच्या जागेवर आम्ही ते कचरा टाकणार आहे.
तुम्ही बोलायला कसे?
आणि राहिली गोष्ट ते याची, तर वॉल कंपाऊंड आम्ही बांधतो.
नाही तुम्ही चला ते बंगल्यावर जा, बंगल्यावर जा, बंगल्यावर जा.
अरे आशिष भाऊ, नाही नाही आशिष भाऊ, तसं नाही हो, तसं नाही, धमक्या नाही द्यायलो आम्ही तुम्हाला.
तुम्ही धमक्या द्यायला ना हो ताई, डायरेक्ट म्हणताना टाकू देत नाही म्हणून मुगलाई लागली का टाकू देत नाही म्हणजे?
आम्ही काय म्हणालो ऐक,
अरे धमकीच नाही तर काय झालं, टाकू देत नाही, जा तुम्हाला काय करायचं करून घ्या, असं झालं ना तुमचं म्हणणं.
तसं नाही म्हणालो आम्ही तुम्हाला इथल्या,
अरे तसं म्हणणं नाही तर तुम्ही टाकू देत नाही म्हणाले म्हणते, तुम्ही डायरेक्ट सांगाल ना आमच्या जागेवर आम्हाला कचरा टाकू देत नाही म्हणजे तुम्ही किती कमाल झाली. आता कुठे ठेवणार आहे ते कचरा?
तसं नाही अरे तसं नाही म्हणतो आशिष भाऊ मी. तुम्ही आम्हाला इथले दाखवा ना की बुवा हे तुमचे प्लॉट आहेत सर्व म्हणून आम्ही दाखवून देतो.
अरे दादा मी काय सांगत आहे, मी तुला काय म्हणत आहे, आमच्या याला आम्ही वॉल कंपाऊंड मारून घेतो, उंच उंच 10-10 फूट मारून घेतो बस.
हां, नाही नाही, वॉल कंपाऊंडचा प्रश्न नाही आशिष भाऊ. वॉल कंपाऊंड केले तरी त्रास होते. कसं आहे माहिती आहे का, तुमची स्मशानभूमी जागा.
अरे ते पन्न्या जे उडाल्या तुझ्या, पन्न्या जे उडाल्या ते पन्न्या उडत नाही आता की नाही.
हां,
आज मी ताईला भेटायला चाललो, आम्हाला सुदगिरणीतली की नाही ऐकून घेऊ म्हणून.
अहो पडण्याचा विषय नाही आशिष भाऊ. हां बोला बोला.
सुदगिरणीतली ऐकत का, सुदगिरणीतली 1 एकर जागा आम्हाला द्या म्हटलं, आम्हाला गावठाण नाही आहे.
हां बोला ना, बोला ना.
कलेक्टरला कालच गेलो तुम्ही यवतमाळला भेटायला, कलेक्टरने तेच सांगितलं, ते आम्हाला पत्र दिलं की बुवा तुम्ही SDO कार्यालयातून ते करून घ्या म्हणून.
हो का? हां, ती सुदगिरणीची अंदरली जागा तो घेणार आहे का तुम्ही?
हां, 1 एकर आम्हाला द्या बुवा गावठाणसाठी.
हो, पण हे बी आता बी तुमची जी गाडी आली का ते कचरा टाकू देणार नाही बाया, ते तुम्ही तोपर्यंत दाखवा आम्हाला इथपर्यंत की बा जागा तुमची आहे.
मग त्याच्यात
ते बनवतच नाही, भाड्याने घेतली जागा मी, भाड्याची
पेपर नमूद तोपर्यंत नाही टाकू देत कचरा आम्ही.
अरे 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 तुम्हाला पाहायचं असेल तर ग्रामपंचायतला या आणि ते कागद पहा.
काय ते याच्याला का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालते चालते.
हां हां.